नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 15 जुलै 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले 8:30 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज पण आवक कमी. पहिले दोन शेडे पॅक आहे आणि उर्वरित जे आवक आहे ट्रॅक्टरची फक्त 2 ते 2.5 लाईनी ट्रॅक्टरची आवक आहे, म्हणजे तिकडे 100 ते 150ची आवक ग्राउंडवरती. मित्रांनो, 400 ते 500 मध्येच आवक आहे. बाजारभावात काय बदल होतोय आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील सरासरीचा बाजारभाव अंदाज येऊन जाईल. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. मित्रांनो, चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव लाईव्ह चालू झालाय. पहिला नगे, क्वालिटीनुसार जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे. क्वालिटीनुसार सगळे बाजार तुमच्यापर्यंत येतील. मित्रांनो, क्वालिटीनुसार तुम्हाला काय बाजार भाव चालले ते आज बघायला मिळेल. चला जाणून घेऊ. काय भाव गेला दादा? 1380. कुठला आहे कांदा? दसण्याचा कांदा आहे मित्रांनो, 1380 रुपये, 1420 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, दसणे ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेले हो माऊली? 1625. कुठला आहे कांदा? बाहेरचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधला कांदा आहे, 1625. बियाणं कोणतं होतं काकाचं? घरगुती बियाणं आहे. ठीक आहे. परवडतंय का भावामध्ये सध्या ठेवून? परवडतंय का 2-2.5 महिने ठेवल्यानंतर? ठीक. काय परिस्थिती वाटते कांद्याची? किती दिवस टिकतील अजून?
कांदे काय, कांदे टिकतील पण मग मार्केट नाही ना.
मार्केट नाही वाढू राहील, मार्केट वाढायला पाहिजे. ठीक. 1325 रुपये, 13.25 रुपये हा झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज कांदा आहे मीडियम साईजमध्ये. कुठले काका? आहे.
1216.
1216 रुपये गोळा माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, 1216. कुठले दादा?
आहे का?
आहे रे का. दादा किती गेले होय? 1526 रुपये. डबल पत्तीमध्ये साईज बघू शकता, 50-55 प्लस साईज आहे. छोट्या ट्रॅक्टर मधला कांदा आहे, 1526. गाव? खेडगाव. दादा काय हो गेले? 1200 रुपये. ॲव्हरेज कांदा आहे मीडियम साईज मध्ये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, 1200 रुपये. गाव कोणतं दादा?
590.
590 ही खात गेली. ठीक आहे, 590 रुपये रिजेक्शन आहे मित्रांनो. खात 590. लोखंडेवाडी का? दादा काय हो गेले आपले? हा, 13.5 रुपये, 1351 रुपये. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर मध्ये ट्रॅक्टर मधला आहे, साकोरे. माऊली किती गेले? रिजेक्शन आहे का?
836.
हो, ठीक आहे, रिजेक्शन मित्रांनो. चोपडा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, 836 रुपये. गाव कोणतं? सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता, 55 प्लस साईज आहे सगळी कांद्याची. काय हो गेले दादा?
नाही.
1611. कुठला आहे कांदा? लोखंडेवाडीचा कांदा आहे, 1611 रुपये. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची. 1611. किती गेला माऊली?
1590.
1590. 1600ला 10 रुपये कमी. मीडियम साईज आहे, क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये कलरफुल कांदा आहे. कुठला आहे आता कांदा?
कोकणगाव.
बियाणं कोणतं आहे सर?
पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक आहे, 1590 रुपये. दादा काय भाव गेला?
1413.
1413 रुपये. कुठला आहे कांदा?
कोकणगाव.
कोकणगावचा कांदा आहे. ठीक आहे, 1413. 1216 रुपये. कोकणगावचा कांदा आहे मित्रांनो, 1216. कोकणगावच ना दादा? 870 रुपये. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, 870 रुपये. कोकणगावचीच गोल्टी आहे, क्वालिटी चांगली. कोकणगावच ना दादा? उंबरखेड काय भाव गेले?
1460.
1406 रुपये. क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. 60 आहे का? ठीक आहे, पण 1460 रुपये. Medium size, medium quality, quality बघू शकता कांद्याची. मोठा मीडियम, थोडा मिक्स आहे, गोल्टा मिक्स आहे त्याच्यामध्ये. काय भाव गेला हो दादा? 1280, 1280 रुपये. 1300ला 20 रुपये कमी. काय भाव गेला पचकेश्वर? काय भाव गेला आज?
आज 1426.
1426 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये 1426. काल किती गेला होता?
1616 गेला होता.
हाच कांदा होता का?
आज कांदा होता.
ठीक, काल 1616 गेला, 1426 गेला. ठीक. कुंभारी काय भाव गेला? 1280, 1280 रुपये. मीडियम साईज, गोल्टा साईज मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता, 1280 रुपये कुंभारी. कोकणी माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कोकणी माल आहे कांद्याचा. काय भाव गेले?
1400.
1400. कुठला आहे कांदा? देवठाणचा कांदा आहे, 1400 रुपये, दिंडोरी तालुका. क्वालिटी बघू शकता कांद्याची. आपला किती गेला?
1180.
1180 रुपये. 1200ला 20 रुपये कमी, 1180 हा गेला मित्रांनो. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल. देवठाण आहे का? भाऊ किती गेले? काय भाव गेले?
1326.
1326, 13.25 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. पिंपळपाडा, तालुका दिंडोरी. माऊली किती गेले हो? किती गेले? काय रेट आहे?
1550.
1550 रुपये. 1550, 15.5 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा? ठीक आहे. दादा गाव कोणतं? बहादुरी. काय हो गेला दादा? 1311 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये, मीडियम कांदा आहे, 1311 रुपये. कुठला आहे दादा कांदा? कुठला आहे? उंबरखेड. 796, 800ला 4 रुपये कमी. गोल्टी मित्रांनो, 796 रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, 796 रुपये. गाव कोणता दादा? सुपर क्वालिटी मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, कलर चांगला आहे, क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये. काय भाव गेला दादा? 1400 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1400. देवठाण का? 681 रुपये गोल्टी मित्रांनो, 681 रुपये. क्वालिटी बघू शकता. करंजी देवस्थान. काय बघले दादा गोल्टी? 660 रुपये. कुठली दादा गोल्टी?
गेलो काका. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. मीडियम साईज मध्ये चोपडा कांदा आहे, कलर चांगला आहे. किती गेले कुंभारी काय?
1530.
1530 रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं दादा? बियाणं कोणतं आहे? आंबरचं बियाणं आहे. ठीक.
वेल पावडर जास्त.
1570 रुपये मित्रांनो. क्वालिटी डबल पत्तीमध्ये साईज बघू शकता. ट्रॅक्टर मधला कांदा आहे, 1570. कुठला आहे आता कांदा?
उंबरखेड.
उंबरखेड. बियाणं कोणतं आहे? येलोराचं बियाणं आहे, 1570 रुपये. मीडियम साईजमध्ये डबल पत्ती, कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. किती गेला दादा? 14 पूर्ण. ठीक आहे, 1401 रुपये. चिंचखेड. गावठी माल आहे मित्रांनो, कोकणी माल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला? 1818 रुपये. आतापर्यंतचा हायेस्ट 1818. कुठला आहे आता कांदा? खोरीपाडाचा कांदा आहे, 1818 रुपये. बियाणं कोणतं वापरेल दादा?
बिवाना घरचंच होत.
घरगुतीच बियाणं आहे. कसं काय कांदे अजून किती दिवस टिकतील कांदे?
कांदे टिकतील ना.
टिकतील अजून बऱ्यापैकी. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. दूधखेड काय भाव गेला? 1470. कुठला आहे कांदा? दूधखेडचा कांदा आहे, 1470 रुपये. क्वालिटी बघू शकता. कमी गेला आज. याच्या आधी काय भाव जायचा?
याच्या आधी काय जायचं 1617.
1617. बियाणं कोणतं आहे आपलं?
येरळाच आहे.
येलोर.
1300.
1301 रुपये. हा पण गावठी माल आहे मित्रांनो, कोकणी. क्वालिटी बघू शकता. खाकी कलर मध्ये, गरवा कलर मध्ये कांदा आहे. खोरीपाडा का? काय भाव गेला काका? 1460. ठीक आहे, 1460 रुपये हा गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, डबल बत्तीमध्ये कलर चांगला आहे, 1460 रुपये. इकडे पिकअप मधील कांदा निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार आपण सगळे बाजारावर जाणून घेऊ. तर चला, आजची काय क्वालिटीनुसार बाजारभाव निघाले बघूया. 1316 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याचे. 1316 रुपये झाला, 1316. कुठला आता कांदा? नांदूर खुर्दाचा कांदा आहे, 1316 रुपये. ठीक.
कितने गेले अजून?
ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेजमध्ये 1240 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कुठला आहे काका कांदा? सावरगावचा कांदा आहे, 1240 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती आहे. क्वालिटी साईज बघू शकता कांद्याची, 55-60 प्लस साईज सगळी रेड कलरमध्ये. कुठला आहे काका कांदा? खेलदरीचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे सर?
बेला.
बेलाचं बियाणं आहे. ठीक. खेलदरीचा कांदा आहे मित्रांनो, 1600 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. आता याच्यामध्ये किती टक्के खराब निघेल भारताने? तुमचा आहे कांदा?
2 कॅरेट निघेल.
फक्त 2 कॅरेट निघेल. ठीक. 1400 रुपये. कुठला आहे कांदा? उगावचा कांदा आहे मित्रांनो, 1400 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम मिक्स कांद्यामध्ये. बियाणं कोणतं होतं दादा? येलोराचं बियाणं. गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे गोल्टा. काय बघायला काका?
भाव किती? 801 रुपये. ठीक आहे, 800 रुपये. कुठले दादा? गोल्टी काय गेली दादा?
726.
726 रुपये गोल्टी मित्रांनो, 726 रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टी. कुठली दादा गोल्टी कुठली? शेलूपुरी. ठीक. काय भाव गेली रे दादा गोल्टी? 651 रुपये, 650. गाव कोणतं आपलं?
तुकापूर.
सुकापूर. क्वालिटी चांगली आहे, गुलाबी कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 45-50 प्लस साईज सगळे कांद्याची. काय भाव झाले दादा? कुठला आहे कांदा? दरसवाटीचा कांदा आहे, 1400 रुपये. क्वालिटी चांगली आहे. बियाणं कोणतं होतं दादा हे? घरगुती. काय भाव गेला काका?
1375.
1375. ठीक आहे, 1375, 3.75 रुपये गेला. मीडियम साईज मध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1375 रुपये. काय भाव गेला माऊल्या? जुना मार्केट 90.
1200 किती झाला? 90 झाला.
गेला दादा 1400 रुपये.
1400.
कुठला आहे कांदा?
सोने.
वण्याचा कांदा आहे, 1400 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांदा. 14. काय भाव गेला दादा?
1103.
1103 रुपये. कुठला आहे कांदा? वण्याचा. माऊली काय भाव गेला? 1352 रुपये. कुठला आहे कांदा? वण्याचा कांदा आहे मित्रांनो, 1352 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये कांदा आहे. ठीक. काय भाव गेला दादा?
1370.
1370. कुठला आहे कांदा? पिंपळनेरचा कांदा आहे, 1370 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 40-45 प्लस साईज आहे. बियाणं कोणतं होतं दादा याचं?
हे प्रेरणा.
प्रेरणाचं बियाणं. कसं काय निघू राहिलं कांदा आता चाळीमधून? किती टक्के खराब व्हायला सुरुवात झाली आता?
आहे 2-5%.
ठीक आहे, धन्यवाद. farmasset काय भाव गेले दादा?
1425.
1425, 14.25. कुठला आहे कांदा? कनकापूरचा कांदा आहे, 14.25 रुपये. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. बियाणं कोणतं होतं दादा याचं?
प्रशांत.
प्रशांतचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेला माऊल्या?
1000 रुपये गेला.
1000 रुपये. ठीक आहे, रिजेक्शन मध्येच आहे, मोठा माल आहे, गोळा साईज. काका किती गेला?
1281.
1281 रुपये. कुठला आहे कांदा?
लाखलगाव. लाखलगाव.
लाखलगावचा कांदा आहे. ठीक आहे, 1281 रुपये. काय हो गेला काका?
1325.
1325, 13.25 रुपये. कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा?
मोवाडी.
मोड. किती गेला दादा?
1425.
1425, 14.25 रुपये. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे, मीडियम साईज मध्ये, वडाळी. काका काय हो गेला?
1230.
1230 रुपये. कुठला आहे कांदा?
सुक्याना.
सुक्याण्याचा कांदा आहे.
1 रुपया, 2, 3, 4, 5, 6, 11 रुपया, 3 आलू.
कुठली दादा गुलटी?
ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मिक्स आहे याच्यामध्ये, मोठा मीडियम क्वालिटी बघू शकताय. ॲव्हरेजमध्ये सरासरी कांदा आहे. किती गेला? 1220. कुठला आहे कांदा? शिरसगावचा कांदा आहे. 1226 रुपये, 12.25. 1438 रुपये हा गेला मित्रांनो. क्वालिटी मीडियम साईजमध्ये, कलर बघू शकता, साईज बघू शकता, मीडियम साईजमध्ये 40-45 साईज. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे कांदा? कुठला आहे आपला? कांदळाचा कांदा. ठीक, 1438. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे गोल्टीला, सुपर क्वालिटीमध्ये गोल्टी. कुठली दादा गोल्टी? कांदळ. 890, 890. काय बघायला दादा? 13 किती? 70. 1290. 1300ला 10 रुपये कमी, 1290 रुपये. क्वालिटी बघू शकताय, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आता कांदा? दात्याने. 901 रुपये. कुठला आहे क्वालिटा? नांदुर्डीची क्वालिटी. ठीक आहे, 900 रुपये. सुपर क्वालिटी, 900 रुपये झाली क्वालिटी. कलर क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं होतं आपलं? वरच बियाणं. हा पण मीडियम साईजमध्ये मित्रांनो, क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईज कांदा आहे, 45-50 साईज आहे कांद्याची. किती झाला? 1200 रुपये, 1300 रुपये. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे? नवापाडाचा कांदा आहे. ठीक आहे, 1300 रुपये. काय बघले दादा गोल्टी?
870.
870 रुपये. कुठली गोल्टी? ठीक आहे, सुकापूर, 870. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आपल्याला सरासरी कांदा बाजार आज बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार चालू आहे मित्रांनो 13-14 सरासरी तेच चालू आहे, पण हायेस्ट आपल्याला 1800 रुपयेपर्यंत आतापर्यंत बघायला मिळालं आहे. अशा प्रकारचे कांदा बाजार आहे मित्रांनो. कांदा बाजार थोडंफार बदल तर काही नाही विशेष, पण आहे सरासरी आज थोडं कालच्यापेक्षा थोडं बरं वाटलं कांदा बाजारावर. तुमच्याकडे कांदा बाजारावर दररोजच्या तुलनेत काय चालला आज कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.